शिवसेनेच्या माध्यमातून जनसंवाद हा कार्यक्रमाचं आयोजन गेल्या काही महिन्यांपासून करण्यात येत आहे. विशेषतः माजी महापौर श्री अशोक वैती आणि श्री मनोज तुकाराम शिंदे यांच्या माध्यमातून या जनसंवादाच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. महानगरपालिकेमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. महानगरपालिकेतील आनंद दिघे सभागृह या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मात्र आता राजकीय पक्षांनी यावर आक्षेप घ्यायला सुरुवात केली आहे आणि आक्षेप घेतल्यानंतर याचं सडेतोड उत्तर आता शिवसेनेकडनं देखील आलं आहे. शिवसेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा, त्यांचे प्रश्न मार्गी लागावे या दृष्टिकोनातून या जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. जर राजकीय पक्षांच्या इतर राजकीय पक्षांच्या पोटामध्ये दुखत असेल तर त्यांनी स्वतः देखील जनतेपर्यंत पोहोचावं आणि जनतेची कामं करावीत, मात्र अशा प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये खोडा घालू नये असं उत्तर माजी महापौर श्री अशोक वैती आणि श्री मनोज शिंदे यांनी दिलं आहे.
नाही, आपण पाहिलं असेल की महापालिकेमध्ये ज्यांना ज्यांना कार्यालय मिळालेले आहेत, मग ते राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेनेचे आहेत आणि बी जे पीचे आहेत, त्यांना जो रेशिओ असतो त्याप्रमाणे कार्यालय प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत. तर आयुक्तांना तशा प्रकारची आम्ही सूचना केली, ज्यांना ज्यांचे सेवा पक्षाची संख्याबळ असतं तशा प्रकारचं कार्यालय आज अनेक वर्षापासून सभा प्रत्येक ठिकाणी कार्यालय पक्ष कार्यालय म्हणून दिलेलं आहे. जर आमचं हे कार्यालय बंद झालं असेल तर आम्हाला आमच्या ह्याच्याप्रमाणे आम्हाला जी काय आम्ही हा जनता दरबार नाही, आम्ही लोकांची सेवा आहे ती जी इतर वेळी त्या सवा पक्ष कार्यालयातून चालत होती तीच आम्हाला द्यावी, आठवड्यातून एकदा द्यावी अशा प्रकारची विनंती आयुक्तांना केली होती. आणि हे कार्यालय हे आम्हाला देत असताना जो कोण असेल त्यांनी नगरसेवक पद लढवावं आणि रेशिओप्रमाणे दहा पंधरा वीस झाल्यानंतर त्यांना देखील अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध होतील.
नाही, साहजिकच आहे. हा जो एक प्यादा पुढे सरकवला आहे, कुठल्या नेत्यांनी सरकवला आहे मला याची पूर्ण माहिती आहे. आणि ज जळाजळ आहे, स्वतः काही करायचंच नाही, स्वतःचा पक्ष विकायला सुरू वि विकलेला आहे, तो तळागाळात एकदम विलीन झालेला आहे, त्याचं काय स्वतःचं अस्तित्व नाही या ठिकाणी. आणि मग जी लोकं कामं करतात, ज्यांना प्रस प्रचंड प प्रतिसाद मिळतोय, नागरिकांचं प्रामाणिक काम करण्याचा या ठिकाणी उद्देश घेऊन ही आमची ती टीम जे काम करते आणि त्यांचा त्यांना तो रिप्लाय मिळतोय, त्यांची कामं होतात, त्याच्या माध्यमातून आमचे सन्मान सत्कार होतात, हे सर्व क्रेडिट आमचे सन्माननीय पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांना जाते. हे कुठेतरी बघवत नाही आहे. आणि असे जळणारे नेते ठाण्यामध्ये सर्वांना माहिती आहे, मी काय त्याचं नाव घेत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना माझा एक मित्राचा सल्ला म्हणून सांगतो की हे सर्व धंदे करायचे बंद करा तुम्ही, आणि त्यापेक्षा तुम्ही लोकांची कामं करा. तुम्ही तुमच्याकडे आज शासनाचं प्रशासनाचं पद आहे, स्वतः लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, मोठं पद दिलंय, त्याचा वापर करा ना.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.